स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आता या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा. ठाणे जिल्ह्यातून अनेक पक्षप्रवेश, मातोश्रीवर रंगला पक्षप्रवेश सोहळा. भाजपला, शिंदे गटाला तसेच अनेक छोट्या मोठ्या पक्षांचे हे नेते मातोश्रीवर आज जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामध्ये आपण छोट्या मोठ्या पक्षांच्या नेत्यांनी मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. शिवसेनेला दिलासा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर ग्रामीण भागातून ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमधून अनेक मोठ्या स्थानिक सरपंच असतील, उपसरपंच, तसेच पंचायत समिती सदस्य, तसेच वार्ड अध्यक्ष यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि सांगितलं की स्थानिक जे भाजपाचे नेते आहेत, शिंदे गटाचे नेते आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही उद्धव ठाकरे यांची मशाल घेऊन सत्याची कास धरून असत्याविरोधात लढणार आहोत. त्यामुळेच आम्ही उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा मातोश्रीवर आलो आहे आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा भाजपा आणि ही महाशक्ती महायुती जी आहे त्यांच्या विरोधात लढणार असं त्यांनी जाहीर केलं. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मुरबाड कल्याण ग्रामीणचे जिल्हाप्रमुख डॉक्टर अल्पेश भोईर, तसेच अनेक महिला आघाडीच्या व इतर भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांचं सर्वांचं स्वागत करून आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊन पक्षात स्वागत केलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपला आणि शिंदे गटाला असे ग्रामीण भागात छोटे मोठे जे धक्के बसत आहेत त्याचा परिणाम म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांचं नुकसान होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.